बिजासन घाटात ब्रेक फेल झालेल्या ट्रकने दिली डंपरला धडक, सेफ्टी सुपरवायझरचा जागीच मृत्यू. मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावरील बिजासन घाटात ब्रेक फेल झालेल्या ट्रकने आधी एका कंटेनरला जोरदार धडक दिली आणि त्यानंतर रस्त्याच्या कडेला उभ्या असलेल्या डंपरवर आदळला. या भीषण अपघातात रोड बांधकाम करणाऱ्या खाजगी कंपनीतील सेफ्टी सुपरवायझरचा जागीच मृत्यू झाला आहे. दुर्गेश कुमार, वय बावीस, मूळ राहणार देवरिया, उत्तर प्रदेश असे मृत तरुणाचे नाव आहे. तो महिनाभरापूर्वीच कंपनीत रुजू झाला होता. विशेष म्हणजे तो पाच बहिणींचा एकुलता एक भाऊ होता आणि पुढील महिन्यात त्याचा विवाह होणार होता. त्यामुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार सदर ट्रक इंदूरहून चुरी भरून महाराष्ट्राकडे निघाला होता. बिजासन घाट उतरताना अचानक ट्रकचे ब्रेक निकामी झाले आणि चालकाचे ट्रकवरील नियंत्रण सुटले. त्यावेळी रस्त्यावर डांबरीकरणाचे काम सुरू होते. एका बाजूने काम सुरू असताना दुसऱ्या बाजूने वाहतूक सुरू होती. मात्र बेकाबू ट्रक येताना पाहून इतर कामगारांनी बाजूला होण्याचा इशारा दिला. अनेकांनी वेळेत धाव घेतली. मात्र दुर्गेश याचा तोल जाऊन तो खाली पडला आणि ट्रक आणि डंपरच्या चपेटात आल्याने त्याचा जागीच मृत्यू झाला. अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळाहून फरार झाला असून पोलिसांनी ट्रक जप्त केला आहे. क्रेनच्या सहाय्याने ट्रक बाजूला करून सदर मृतदेह बाहेर काढण्यात आला. काही काळ या भागात वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. दरम्यान बिजासन घाटात वारंवार अपघात होत असल्याने हा घाट अधिक सुरक्षित करण्याची मागणी स्थानिक नागरिकांकडून करण्यात येत आहे.